विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार आणि आजीविका मिशन योजनेचा शेतकऱ्यांना होणार लाभ, खासदार धैर्यशील पाटील. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे आणि लोकसेवा ई स्कूल पाषाण आयोजित कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या 101 जयंतीनिमित्त 101 विद्यार्थ्यांनी साकारली त्यांची प्रतिकृती. फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या कुतूहल विज्ञान प्रदर्शनीतून विद्यार्थ्यांना मिळणार विज्ञानाचे खरे ज्ञान, विज्ञान भारती नागपूरचे नरेंद्र सातफळे यांचे वाशिम इथं प्रतिपादन. राष्ट्रीय पत्रकार दिनाचं औचित्य साधून पुसद इथं आयोजित पत्रकार क्रिकेट चषक 2026 मध्ये वकिलांचा संघ विजयी तर पुसद पत्रकार संघ उपविजेता. सिल्लोड येथील शिक्षक गजेंद्र अवतारे यांच्याकडून फ्रेंच पोस्ट इम्प्रेशनिस्ट चित्रकार पॉल सेझान यांच्या जन्मदिनानिमित्त एक अनोखी आणि सर्जनशील कला सादर. खालापुरात 63 लाखांच्या गुटख्यासह 1 कोटीचा मुद्देमाल जप्त, दोघांना अटक. आणि गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात दहशत माजविणारा नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद.